नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन Star News.
वार्षिक उत्पन्नात वाढ होऊन आर्थिक स्तर उंचावलेल्या शिधापत्रिका धारकांना आता स्वेच्छेने धान्य लाभ न घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. सरकारी, निमसरकारी नोकरी, खाजगी नोकरी, पेन्शनधारक, व्यावसायिक, बागायत शेती अशा उत्पन्नाच्या स्रोताद्वारे ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न ग्रामीण भागाकरता रुपये चव्वेचाळीस हजार व शहरी भागाकरता रुपये एकोणसाठ हजारपेक्षा जास्त आहे, तसेच चार चाकी वाहनधारक, आयकर भरणारे लाभार्थी, तसेच ज्या कुटुंबातील व्यक्ती परदेशात नोकरीसाठी आहेत असे लाभार्थी आता धान्य मिळण्यास अपात्र होणार आहेत. त्यामुळे अशा सर्व सुजाण नागरिकांनी स्वेच्छेने आपला लाभ तात्काळ सोडावा असे आवाहन प्रशासनाच्या वतीने फलटणचे तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांनी केले आहे.
नमस्कार, मी तहसीलदार फलटण. शासनातर्फे आणि आपल्या तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागातर्फे गरजू आणि गरीब नागरिकांना दर महिन्याला धान्याचे वाटप म्हणजेच रेशनिंगचे धान्य दिले जाते. यासाठी दोन हजार चौदाच्या दरम्यान सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षण झाले होते. त्यानुसार बरेच शिधापत्रिकाधारक त्यावेळी जे गरीब आणि गरजू होते त्यांचा समावेश ह्या यादीत करण्यात आला होता. परंतु हे सर्वेक्षण होऊन आता दहा वर्षांचा कालावधी लोटला आहे. त्यानंतर बऱ्याच लोकांचा आर्थिक स्तर उंचावलेला आहे. त्याशिवाय सरकारी आणि निमसरकारी नोकरी किंवा खाजगी नोकरी किंवा पेन्शनधारक हे ज्यांच्या घरात आहेत, तसेच ज्यांच्यापैकी काही लोक परदेशामध्ये नोकरी करत आहेत किंवा जे व्यावसायिक आहेत अथवा ज्यांची बागायत शेती आहे, तसेच जे आयकर भरत आहेत किंवा त्यांचे कुटुंबाचे उत्पन्न शहरी भागासाठी एकोणसाठ हजार, ग्रामीण भागासाठी चव्वेचाळीस हजार रुपयेपेक्षा जास्त आहे आणि ज्यांच्यापैकी कोणत्या कोणत्याही प्रकारे कुटुंबातील एखादा व्यक्ती नोकरी करते असे लोक जे आहेत ते धान्य मिळण्यास नियमानुसार अपात्र आहेत. तर ह्या लोकांनी तत्काळ आपला लाभ जो आहे तो सोडणे कामी मी जाहीर आवाहन करत आहे, जेणेकरून त्यांनी सो हा जो धान्याचा लाभ सोडत आहे तो जो आहे तो खऱ्या गरजू आणि गरीब कुटुंबांना देत आहे. त्याशिवाय या व्यतिरिक्त देखील काही लोकांना जर स्वतःहून हा लाभ सोडायचा असेल तर गिव्ह it up नावाचा जो फॉर्म आहे तो आपले गाव कामगार तलाठी अथवा ग्रामसेवक यांच्याकडून घेऊन तो भरून तहसील कार्यालय फलटण येथे जमा करावा, जेणेकरून ह्याचा आपला उद्देश हा आहे की खऱ्या गरीब आणि गरजू नागरिकांना जो आहे ते धान्याचा लाभ मिळेल. या व्यतिरिक्त अंत्योदय योजनेमध्ये शिधापत्रिका धारकांना दर महिन्याला पस्तीस किलोपर्यंत धान्य मिळतं. ज्या शिधापत्रिकामध्ये केवळ एक किंवा दोन सदस्य आहेत आणि जे अंत्योदय योजनेचा लाभ घेत आहेत अशा शिधापत्रिका धारकांना देखील माझं आव्हान आहे की त्यांनी स्वतःहून प्राधान्यक्रम कुटुंब लाभार्थी योजनेमध्ये सहभागी व्हावं, अन्यथा त्यांचा लाभ देखील नि शासकीय नियमानुसार बंद करून त्यांना आम्ही प्राधान्यक्रम कुटुंब लाभार्थी याच्यामध्ये वर्ग करू, जेणेकरून त्यांना त्यांचे कुटुंब संख्येनुसार एक कुटुंब संख्येसाठी प्रतिमाची पाच किलो आणि दोन कुटुंब संख्येसाठी दहा किलो याप्रमाणे धान्य मिळेल. ह्याचा आपला उद्देश हाच आहे की खऱ्या गरजू आणि गरीब लाभार्थ्यांना पुरवठ्याचा विभागाच्या सर्व योजनांचा लाभ मिळेल. याबाबत कुठलीही तक्रार किंवा एखादी माहिती घ्यायची असल्यास आपण तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागामध्ये अथवा तहसीलदार फलटणमध्ये माझ्याशी समक्ष संपर्क साधावा असं आवाहन मी फलटण तालुक्यातील सर्व सुजाण आणि जा जागरूक नागरिकांना करत आहे. धन्यवाद.
Suraj Todkar, seven star news.